Lagnanatar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर आता काव्याने निश्चय केला आहे की काही झालं तरीसुद्धा पार्थसोबत चांगला सुखाने संसार करायचा आणि जीवाला कायमचा टाटा बाय बाय करायचा, हे आता काव्याने ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच काव्या योग्य संधीची वाट बघत असते. तिला जीवा एकटाच दिसतो, त्यावेळेला काव्या आता जीवाला भेटायला जाते आणि जीवाला सरळ सरळ ती म्हणत असते की तू आतापर्यंत जे जे काही केलंस ना माझ्यासाठी ते खरंच खूप काही मोठं आहे, पण आता मला कळलेलं आहे की तू काय लायकीचा आहेस. तू फक्त माझ्या ताईचा नवरा आहेस आणि तू माझा कोणीही लागत नाही, हे स्पष्ट वक्तव्य आता ती करू लागते. कारण सरळ सरळ जीवाने आता काव्याच्या सगळ्या आठवणीसुद्धा पुसून टाकलेल्या असतात. त्यासोबत त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं असतं की आपले काही फोटोज आहेत, ग्रीटिंग्स आहेत, तू काही गिफ्ट दिले ते सगळं काही मी जाळून टाकलं आणि राहिलेला तो टॅटू जी शेवटची आठवण होती तो सुद्धा त्याने जाळून टाकलेला आहे आणि तो संपवलेला आहे. आता काव्याला समजलेलं असतं, त्यामुळे काव्याला लक्षात येतं की या जीवाला आता आपल्यासोबत बिलकुलही राहायचं नाही आहे, त्याला आता नंदिनीसोबतच सुखाचा संसार करायचा आहे, मग मी तरी या सगळ्याच्या आडवी काय येते, असाच आता काव्या विचार करू लागते. आणि म्हणूनच काव्या त्याला म्हणत असते की तू टॅटू नाही जा जायलायस, माझं अस्तित्व जाळलेलं आहेस आणि पार्थसोबतचं लग्न म्हणून तुझ्यासोबत मी लग्न जुळवू पाहत होते, तुझं नाव लावू पाहत होते, पण आता नाही, ती काव्या खरंच आज मेलेली आहे. तू आता फक्त माझ्यासाठी ताईचा नवरा आहेस आणि ते प्रेम कसं असतं आणि कसं नसतं हे तू मला दाखवून दिलेलं आहेस, तूच मला शिकवलंयस. त्यामुळे आता या सगळ्या शिकवणीबद्दल ना मी तुला खरंच thank you असं म्हणते, असं देखील काव्या आता जीवाला म्हणते. काव्याचं हे वक्तव्य ऐकून इकडे मात्र जीवाला खूप मोठा धक्काच बसतो. जीवा आता काव्याकडे पाहत राहतो, मात्र काव्याने घेतलेला निर्धार आता हा तिने पक्का घेतलेला असतो, कारण तिला आता वाढलेली जवळीक म्हणजेच जीवा आणि नंदिनी हे दोघंही जण नवरा बायको म्हणून आता जे काही वावरत असतात, दोघंही जण एकमेकांचं उष्ट काही खात असतात, एकमेकांची काळजी काही घेत असतात, यावरून आता काव्याला प्रचंड संताप आलेला असतो. त्यातच जीवाने काव्याला हे देखील सांगितलेलं असतं की तुझ्यासोबत मला कोणतंही नातं ठेवायचं नाही आणि जरी तू कोणाला सांगायचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा मी सगळ्यांना सांगणार आहे की हे खोटं बोलते, असं आमच्यात काहीच नव्हतं, कारण त्यावेळेचे जे काही पुरावे होते ते ग्रीटिंग्स, फोटोज हे सगळं काही जीवाने जाळून टाकलेलं असतं. त्यामुळे काव्या आता पुरती हरलेली असते आणि काव्याला आता पार्थविषयी सुद्धा आपलेपणा वाटत असतो, कारण पार्थने तिच्यासाठी केलेलं वटपौर्णिमेचं व्रत, त्यासोबत तिची घेत असलेली काळजी, तिच्या शिक्षणासाठी असलेली त्याची धडपड, हे सगळं काही आता काव्याला दिसत असतं. त्यासोबत काव्याने उपवास केलेला असताना काव्यासाठी मनापासून ती उपाशी आहे दिसलेलं असताना तिच्यासाठी फ्रूट कस्टर्ड बनवून आणणं इथपर्यंत सगळं काही काव्याला पार्थमध्ये दिसत असतं. आणि जो आपल्यावर मनापासून इतका प्रेम करतोय, आपला होऊ पाहतोय, पण आपण त्याला प्रत्येक वेळेला त्रास देतो, त्याला इग्नोर करतोय, हे कुठेतरी चुकीचं आहे हे सुद्धा आता काव्याला पटलेलं असतं. त्यामुळे काव्याने आता निश्चय केलेला असतो की काही झालं तरीसुद्धा जीवासोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाही, त्याशिवाय या जीवाला कळणार नाही, कारण जीवा आतापर्यंत माझ्यावर इतकं प्रेम करायचा की काही सांगू शकत नव्हती. जीवाने इतकं देखील काव्याला सांगितलेलं असतं की तू दुसऱ्या कोणासोबतही असशील ना तर मी बघू शकत नाही. मग हे सगळं काही कुठे गेलं आहे? कारण काव्याला जीवाने हे सांगितलेलं होतं की तू माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाकडेही जाऊ शकत नाही आणि तू जर गेलीस ना तर लक्षात ठेव मी तुझं काय करेन. हे शब्द देखील काव्याच्या बरोबर लक्षात येत असतात आणि त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच आज हा जीवा जो आहे तो तिच्या बहिणीसोबत म्हणजेच नंदिनीसोबत एकदम सुखाने राहतोय हे कुठेतरी काव्याला मनाशी खात असतं. आणि त्यामुळेच आता काव्या ठरवते की जो आपल्यावर मनापासून प्रेम करतोय म्हणजे पार्थ, त्याला आपण एक संधी द्यायला हवी, त्याच्याबरोबर जुळवून घ्यायला हवं. या जीवाला इतकं मागे लागून काहीच होणार नाही आहे, कारण तो आता आपलं नातं जे काही होतं ते ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही आहे, तर आपण तरी या विषयावर काय बोलून उपयोग आहे असं आता काव्या बोलते. परंतु काव्याच्या या सगळ्या वागण्यामुळे जीवाला मात्र पुरता धक्का बसलेला असतो, कारण त्याला इतके दिवस असं वाटत असतं की काव्या नक्कीच कोणाला ना कोणाला आपल्या नात्याबद्दल सांगेल आणि मोठा गौप्यस्फोट करेल, पण आता काव्याने पार्थसोबत नातं जुळवून घ्यायचं पाहिलेलं असतं आणि त्यामुळे आता मात्र जीवाला या सगळ्याचा धक्का बसतो. आता काव्याने ठरवलेलं असतं की पार्थसोबतच व्यवस्थित राहायचं, पार्थसोबत सुखाने संसार करायचा. रूममध्ये बसलेली असते काव्या आणि त्याच वेळेला पार्थ तिला आधार देत असतो. काव्याचा मूड ऑफ आहे हे पार्थला कळतं, कारण का पार्थ आता बरोबर काव्याला ओळखू लागलेला असतो. त्यामुळे पार्थ आता काव्याला विचारत असतो की काव्या काय झालं आहे? काव्या काहीच नाही असं म्हणते. त्याच वेळेला पार्थ काव्याला म्हणत असतो की तुम्हाला कसलीही कोणतीही कोणतीही अगदी मध्यरात्री काही गरज लागली ना तर तुम्ही मला सांगा, मी कायमच तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या बरोबर आहे, कारण तुमच्या डोळ्यात दुःख मी बघू शकत नाही, नेहमीच मी तुमच्या सुखाचा विचार करतो असं बोलून तो तिला आता सांगत असतो की तुम्ही काळजी करू नका. आता इथे आपल्याला पुढे आपल्याला हे देखील पाहायला मिळणार आहे की काव्य आणि पार्थ हे दोघंही जण एकरूप होऊन चांगला नव्याने संसार देखील करणार आहे. आता काव्या फक्त सुरुवातीला असंच ठरवते की पार्थसोबत छान अशी फ्रेंडशिप करायची, त्यांचं जे काही नातं आहे त्याच्या आवडीनिवडी हिच्या आवडीनिवडी एकमेकांसोबत शेअर करायच्या, हे आता काव्याचं ठरलेलं असतं आणि काव्या त्या पद्धतीने पार्थसोबत आता राहायचं ठरवते. पण आता जेव्हा काव्याने जीवाला सोडून पार्थसोबत राहायचा निश्चय केलेला असतो ना, तेव्हासुद्धा आता जीवाला ह्याचा सगळ्याचा खूप जास्त त्रास होत असतो, कारण त्याला नंदिनीसोबतही राहायचं असतं आणि काव्याने सुद्धा आपल्यासाठी झुरत राहावं हे सुद्धा त्या जीवाच्या मनात असतं. पण आता काव्याने जी काही आता माघार घेतलेली असते जीवाच्या प्रेमामधून, म्हणूनच आता जीवाला त्याचं मन कुठेतरी खात असतं. त्याच वेळेला नंदिनीसुद्धा त्याला विचारत असते की काय झालं आहे. नंदिनीला सुद्धा सत्य जाणून घ्यायचं असतं, पण नंदिनीला जीवा जे आहे ते काही सांगत नाही, तो बऱ्याच गोष्टी लपवून ठेवतो. परंतु इथे काव्य जी आहे ती पार्थसोबत आता जे काही नातं जुळवू पाहत असते, त्यामुळे पार्थसुद्धा काव्यासोबत खूप जास्त खुश असतो आणि त्यांचं दोघांचंही नातं हे खूप घट्ट होत चाललेलं असतं. हे बघ बघणं आता जीवाला परवडत नसतं, कारण जीवाला या सगळ्याचा खूप जास्त मनस्ताप होत असतो, खूप जास्त त्रास होत असतो. त्यामुळे त्याला आतून या वेदना होत असतात. पण तो आता या सगळ्याबद्दल कोणाशी बोलू शकत नसतो, कारण आता त्याच्याकडे कोणताही पर्याय उरलेला नसतो. कारण का त्याने काव्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तुझ्यासोबत मला कोणतंही नातं ठेवायचं नाही आहे, रादर आपलं जे नातं होतं ते जरी तू कोणासमोर मांडलंस तरी मी ते एक्सेप्ट करणार नाही आहे. म्हणूनच काव्याने जो काही निर्धार केलेला असतो ना, त्यामुळे या सगळ्यामुळे जीवाला खूप मोठा फटका बसलेला असतो. मात्र आता काव्या हळूहळू पार्थसोबत आपलं नातं जे आहे ते टिकवायचा प्रयत्न करते, त्याच्यासोबत गोडी गुलाबीने राहते. आणि जेव्हा पार्थ आणि काव्या हे दोघंही जण एकत्र येतात ना, तेव्हा जेव्हा हे सगळं जीवा बघतो ना, तेव्हा त्याला खूप जास्त जलस फील होतं. कारण काव्यासुद्धा मुद्दामून जीवाला जळवण्यासाठी आता पार्थसोबत एकदमच छान गोडी गुलाबीने राहत असते. त्याचसोबत त्याच्यासोबत येते जाते, म्हणजेच कॉलेजला जाताना सुद्धा पार्थ तिला सोडायला जातो आणि घ्यायला सुद्धा तो जातो आणि त्यामुळे जीवा खूप जास्त जलस होतो. आणि जीवाच्या समोरच काव्या आता पार्थला जाणून बुजून मिठ्या काय मारत असते आणि त्याच्या जवळ काय जात असते. त्यामुळे आता जीवाला सुद्धा कळलं पाहिजे असं काव्याला वाटत असतं की जेव्हा तो नंदिनीच्या जवळ जातो तेव्हा तिला किती त्रास होत होता असेल. आणि या सगळ्यामुळे आता काव्यासुद्धा पार्थसोबत तसंच वागत असते. पण हे असं करत करतच काव्या ही पार्थच्या खरोखरच्या प्रेमात पडणार आहे आणि त्यानंतर त्यांचा जो काही संसार फुलणार आहे, त्यांची जी काही पुढे प्रोग्रेस होणार आहे हे पाहणं देखील तितकंच आपल्याला इंटरेस्टिंग असणार आहे. तर ते सगळे अपडेट्स आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला नक्कीच मिळतील. त्यामुळे तुम्ही जर हा भाग पाहत असाल ना तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे जे काही ट्विस्ट अँड टर्न्स आहेत ते आपल्या चॅनलवर येत राहणारच आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.